नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण राहुल भाऊ यांच्या गोट्यावरती शनी शिंगणापूरमध्ये. तर राहुल भाऊकर एक बुल आलेली आहे, जापर जातीची एक नस्ल बोर आलेली आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम ब्रीडमध्ये जातीची तिसऱ्या वेताची पारडी आहे. तर बघू शकता तुम्ही सडाची, तिचं सडा बिडा पाहू शकता. राहुल भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
राहुल भाऊ, किती महिन्याची गाभण आहे?
भाऊ, 5 ते 5.5 महिन्याची गाभ आहे.
5 ते 5.5 महिन्याची गाभण आहे. भाऊ, दुधाची काय कॅपॅसिटी पहिली किती चाललेली?
भाऊ, पहिले 18 लिटर देत होती, आता आहे ना 20 ते 22 लिटर क्षमता आहे तिची.
20 ते 22 लिटर. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, राहुल भाऊ सांगत आहेत 20 ते 22 लिटर दुधाची त्याची क्षमता आहे. तर राहुल भाऊ, याची किंमत काय सांगता?
किंमत सांगायला की 1,30,000 रुपये आहे. या वरात बसलं तर कमी जादा होऊन जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकतात, राहुल भाऊ 1,30,000 किंमत सांगतात, 5 महिन्याची गाभण आहे. तर या वरात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल म्हणतात. तर राहुल भाऊ, आपलं गाव आणि मोबाईल नंबर सांगा, नाव.
गाव आपलं शिंगणापूर आहे भाऊ. तालुका नेवासा आहे, जिल्हा अहिल्यानगर.
हा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Rahul Petare, मोबाईल नंबर 9307432304.
तर शेतकरी मित्रांनो, राहुल भाऊशी संपर्क करून या. त्यांना जर ही म्हैस खरेदी करायची असली तर संपर्क करा राहुल भाऊला.